सविस्तर असं अनेक विषयाच्या बाबतीत माननीय विजयजी वडेट्टीवार, माननीय भास्करजी जाधव यांनी अनेक महत्वाच्या मुद्द्याच्या बाबतीत त्या ठिकाणी विवेचन केलं. विदर्भामध्ये अधिवेशन होत आहे आणि विदर्भामध्ये अधिवेशन होत असताना विदर्भाचे जे अनेक प्रश्न आहेत त्या प्रश्नाला सुद्धा त्या निमित्तानं योग्य न्याय मिळाला पाहिजे. याच्यासाठी अधिवेशन जे फक्त आठ दिवसाचं ठेवलं, ते जो विदर्भ करार आहे, तो नागपूर करार आहे, त्याच्यामुळे सहा आठवडे ठेवायला पाहिजे होतं, ते ठेवण्यात आलं नाही. आज विदर्भामध्ये शेतकरी अतिशय अडचणीत आहे. आज आपल्याला माहित आहे की सोयाबीनच्या बाबतीत सोयाबीन मोठ्या प्रमाणात विदर्भ मराठवाड्यामध्ये होतं. सोयाबीनचा हमी भाव जो आहे तो आहे पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल. हा सोयाबीनचा हमी भाव असताना सुद्धा आज शेतकऱ्यांचं सोयाबीन हे तीन हजार बत्तीसशे तेहतीसशे रुपयापर्यंत विकलं जातं. सोयाबीनची आतापर्यंत खरेदी केंद्र या सरकारने चालू केले नाही. त्याचबरोबर कापसाच्या बाबतीत सुद्धा विजय भावानी या ठिकाणी सांगितलं, परदेशातनं ज्या पद्धतीनं मोठ्या प्रमाणात कापूस महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये आला पाहिजे याच्यासाठी जो कापसावर आयात कर होता तो अकरा टक्के होता. एकोणीस ऑगस्ट रोजी एकोणीस ऑगस्ट रोजी आदेश काढून सरकारने हा हा आयात कर शून्य टक्के केला आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात परदेशातनं कापूस या ठिकाणी येतोय आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या कापसाला भाव नाही. त्याच्या मागे कारण काय की जे कापड तयार कर कापड तयार करणारे कारखानदार आहेत त्या कापड तयार करणाऱ्या कारखानदाराला स्वस्त दरामध्ये कापूस मिळाला पाहिजे. शेतकऱ्यांना कापसाचे भाव मिळाले नाही तरी चालेल, पण उद्योगपतीला त्या निमित्तानं स्वस्त दरात कापूस मिळाला पाहिजे, त्याच्यासाठी हा निर्णय घेतला असं आम्हा सर्वांना वाटतं. आणि म्हणून आज कापसाच्या अतिशय अडचणीत आलेले शेतकरी, संत्रा उत्पादक आणि मोसंबी या ठिकाणी विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात होते. आपल्याला सांगतो, जेवढा जास्तीत जास्त मोसंबी बांगलादेशला जाईल तेवढे मोसंबी उत्पादक आणि संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना भाव मिळतात. पण या बाबतीत चुकीच्या धोरणामुळे गेल्या दोन वर्षापासून मोसंबी याची निर्यात बांगलादेशला होत नाही. कालच मी पाहिलंय की कांद्याच्या बाबतीत काही निर्णय घेण्यात आले. पंधरा हजार क्विंटल कांदा आता बांगलादेशला जाणार, त्याच्यामुळे कांद्याच्या बाबतीत काहीतरी योग्य निर्णय घेतला मागणी आमची विदर्भाची अशी आहे की या ठिकाणी कायद्याच्या बाबतीत ज्या पद्धतीने निर्णय घेतला, दोन वर्षापासून निर्यात संत्रा मोसंबीची बंद आहे आणि त्या पद्धतीनं संत्रा बांगलादेशला आणि मोसंबी बांगलादेशला गेली पाहिजे यासाठी सुद्धा दोन वर्षापासून राज्य शासन निर्णय घेत नाही, त्या बाबतीत सुद्धा योग्य निर्णय घेण्याची आवश्यकता आहे. असे विविध प्रश्न, त्यानिमित्तानं कर्जमाफीपासून अनेक प्रश्न या शेतकऱ्यांचे आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात विदर्भ आणि मराठवाडा आणि महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. त्याची आकडेवारी आमच्या विजय भाऊ दिली आणि या सर्व बाबतीत या राज्य शासनाने योग्य पाऊल उचलले नाही आणि अनेक विषय प्रलंबित आहेत. त्याच्यामुळे जे आमचे महाविकास आघाडीच्या माध्यमातून जे घटक पक्ष आहेत त्यांनी ठरवलं आहे की सत्ताधारी पक्षाच्या चहा पाण्याला जायचं नाही.
भास्कर शेठ, तुमचं सरकार ऐकत नाही, तुम्हाला विरोधी पक्षनेता पद बहाल करत नाही, पण जे उपमुख्यमंत्री पद आहे दोन्ही संविधानिक नाही सांगता, त्याच्यासाठी तुम्ही कोर्टामध्ये का नाही दाद मागत?
नाही झालं जेवायला जाऊ.
असं आहे की कोर्टा कोर्टामध्ये कोर्टामध्ये दाद मागणं, कोर्टामध्ये न्यायनिवाडा किती लवकर होतो, तो उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं सरकार हे बावीस जून दोन हजार बावीस ला पडलं. वास्तविक शेड्यूल टेन ए प्रमाणे त्याचा निकाल साठ दिवसात लागायला हवा होता, आता साठ महिने व्हायला आले. याच्यातूनच कोर्टात जाणं कितपत संयुक्तिक आहे की नाही याचा विचार तुम्ही करा. बारा आमदार हे राज्यपाल नियुक्त असतात, सरकारने दिलेली यादी राज्यपालांना बदलण्याचा अधिकार नाही. परंतु ते भगतसिंग कोश्यारी जे राज्यपाल होते त्यांनी जितके दिवस होते तेवढे ढुंगणाखाली घालून ठेवली, त्याचा निर्णय झाला नाही.
हुशारी दाखव.
त्यानंतर मध्ये कोल्हापूरचे सुनील मोदी या संदर्भामध्ये कोर्टामध्ये गेले, त्याला किती वर्ष झाली. त्यामुळं कोर्टामध्ये खूप लवकर निर्णय लागेल हा आम्हाला विश्वास असल्यामुळे आम्ही कोर्टात जात नाही.
वडेट्टीवार साहेब, का विदर्भाच्या बाबतीत तुम्ही एक विधान केलेलं होतं, त्या संदर्भात आता शिवसेना ठाकरे गट देखील तुमच्या विधानाशी सहमत असणार आहे का तुम्ही घेतलेल्या काँग्रेसच्या भूमिकेत?
त्यांना विचारा ना मला.
कुठला विषय
नाही नाही, त्या बाबतीत तुमचं काय मत आहे
नाही नाही मी
कुठला?
वेगळ्या विदर्भाच्या संदर्भात?
मी काल वेगळ्या विदर्भाच्या संदर्भात असं म्हणालो होतो की विदर्भामध्ये सामाजिक समानतेच्या दृष्टीनं वेगळ्या विदर्भाची जी मागणी अनेक वर्षापासूनची होती ती मागणी भविष्यात आम्हाला पुढे नेण्यासाठी आम्ही हायकमांडशी चर्चा करू, एवढाच माझा विषय होता. आणि त्या हायकमांडशी आम्ही चर्चा करू खरं तर. आणि मागणी करणार जे आहे ते सत्तेत बसले, आणा भाटा घेऊन वगैरे आम्ही ते सगळं तुम्हाला माहित आहे की एफिडेव्हिट झाला, मतदान घेतला आणि मजा मारत आहे, तिजोरी लुटून खात आहे. आता त्यांना विदर्भाचा विसर पडला आहे. उर्वरित विदर्भाचे मुख्यमंत्री असूनही उर्वरित महाराष्ट्राच्या दबावापुढे विदर्भाला पुरेसा निधी मिळत नाही आणि बॅकलॉग संपत नाही, त्यामुळे वेगळ्या विदर्भाची मागणी पुढे येत आहे. ती मागणी घेऊन आम्ही हायकमांडशी चर्चा करू. हा एवढाच आमचा विषय होता, त्याच्या पलीकडे आमचा विषय नव्हता.
आहे. यांच्या पक्षाची भूमिका पण मला माहिती आहे, जनतेचं मत ते आमचं मत, असं त्यांची भूमिका आहे. त्यामुळं त्याच्यावर नव्यानं काय नाही. प्रश्न हा आम्हाला विचारण्यापेक्षा ज्यांनी सांगितलं होतं की धनगर समाजाला एका पहिल्या कॅबिनेटला आम्ही तुम्हाला एसटी मध्ये घालू, त्यांना विचारा.
एस टी मध्ये
एसटी वाले त्या वर्ण मंत्रालयातून उड्या का खाली टाकतायत तो प्रश्न त्यांना विचारा. मराठा ओबीसी वाद कोणी लावला त्यांना विचारा. वेगळा विदर्भ आम्ही करून देणारच म्हणून ज्यांनी सांगितलं ते सत्तेमध्ये आहे, त्यांना विचारा. त्यामुळे हे सगळे प्रश्न त्यांच्याशी संबंधित आहेत.
वेगळा विदर्भ जे सध्याचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी वेगळ्या विदर्भाच्या बाबतीत काय बोललं आपल्या सर्वांना कल्पना आहे की वेगळा विदर्भ झाला पाहिजे आणि जोपर्यंत वेगळा विदर्भ होत नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही.
ते बिचारे अविवाहित आहेत, अजून लग्नच करत नाहीत. ते बोलले होते ना ते मी लग्नच करणार नाही, त्यामुळं बिचारे अविवाहित आहेत.
सर, मुंबईतील मुंबईतील सर सर
दानवे साहेब, एक प्रश्न असा आहे की वाढती गुन्हेगारी आहे, दुसरीकडे तुम्ही प्रश्न उपस्थित केलेले आहेत. वाढती गुन्हेगारी आहे, दुसरीकडे तुम्ही प्रश्न सुद्धा अनेक उपस्थित केले. या या सगळ्यामध्ये आठवड्याभराचं अधिवेशन आहे, त्यामुळे सरकार हे अधिवेशन ढकलतंय का पुढे, हलक्यात घेतलंय सर?
असं आहे की सरकारच्याकडे आमचा आग्रह होता असा होता की तीन आठवडे अधिवेशन चाललं पाहिजे, पण नाही तर तुम्ही आठ ते एकोणीस दोन आठवडे सुरू ठेवले, ते दोन आठवडे तरी सुरू ठेवा, पूर्ण वेळ विदर्भावर आपण बोलू, चर्चा करू. त्याच्यावरही सरकार काही सहमत नाही. सरकारनं खरं तर फक्त सोमवार ते शुक्रवारच त्या ठिकाणी अधिवेशन ठेवायचं ठरवलं होतं आणि त्यातल्या त्यात एक नियम झालेला होता की एखादा सन्मान्य सदस्य वारला तरी त्या दिवसाचं म्हणजे दुर्दैवी निधन झालं तर त्याला श्रद्धांजली अर्पण करायची आणि कामकाज सुरू करायचं. परंतु यांनी आता काय उद्या करतायत माहीत नाही, अजून ऑर्डर ऑफ डे आलेला नाही, परंतु परवा चर्चा करताना सांगितलं की श्रद्धांजली व्हायचं आणि कामकाज बंद करायचं. म्हणजे जेमतेम चार यांना फक्त यांच्या पुरवणी मागण्या मान्य करायच्या आहेत. पुरवणी मागण्या मान्य झाल्या की हातामध्ये पैसा आला, मग तो कुठल्या मार्गाने यायचा, कसा यायचा, त्यामुळे यांना जनतेशी काही देणं घेणं नाही. यांना फक्त आणि फक्त सरकारी तिजोरी लुटण्यावरच जास्त इंटरेस्ट आहे.
सर, मुंबईतील सहाय्यक आयुक्त महेश पाटील प्रकरण सध्या गाजतंय.
मग अधिवेशन फक्त पुरवणी मागण्यांसाठी असणार आहे का?
याच्या बाबतीत कुठलाही गुन्हा हा अद्याप दाखल झालेला नाहीये आणि याच्यामध्ये जे गुंतवणूकदार आहेत हे राज्यातील I A S, I P S अधिकारी आहेत. त्या अनुषंगानं हा प्रश्न तुम्ही या अधिवेशनात घेणार आहात का? कारण का
असं आहे की अनेक प्रश्न आम्ही घेणारच आहोत, फक्त सरकार ते चालवण्यामध्ये, ते प्रश्न ऐकण्यामध्ये किती इंटरेस्टेड आहे त्याच्यावर सगळं अवलंबून राहील.
भास्कर, एक प्रश्न आहे, नगरपालिका नगर परिषदेमध्ये जो प्रचार झाला तर त्याच्यामध्ये विरोधकांची जी स्पेस होती ती सत्ताधाऱ्यांनी घेतली.
आता येणाऱ्या पुढच्या अधिवेशन काळामध्ये, निवडणुकामध्ये काय अशी स्थिती असणार आहे?
असं आहे की अशा पद्धतीनं निवडणुकीमध्ये माझ्या आयुष्यामध्ये गोंधळ झालेला मी पहिल्यांदा बघितला. एक तर पूर्ण पस्तीस दिवसाचा कार्यकाल निवडणुकीला दिला गेला नाही. दुसरी गोष्ट, सतरा तारखेला फॉर्म भरायची मुदत होती, शेवटची मुदत होती. अठरा तारखेला स्क्रुटिनी झाली. एकवीस तारखेला फॉर्म मागे घेणे घेण्याची तारीख होती. ज्या दिवशी फॉर्म मागे घेण्याची तारीख असते त्या दिवशी चिन्ह मिळतं, परंतु निवडणूक आयोगानं सव्वीस तारखेला चिन्ह देतो म्हणून सांगितलं आणि त्यांनी आदेश काय काढले की तीस तारखेपर्यंत प्रचार करा. सव्वीस तारखेला चिन्ह मिळाल्यानंतर जे रेकग्नाइज पार्टी आहेत त्यांना चिन्ह माहिती आहे, परंतु अपक्षांना चिन्ह कसं माहिती असणार? आणि रेकग्नाइज जरी पार्ट्या असल्या तरी सुद्धा त्यांचा क्रम त्यांना कुठे माहिती असणार? आणि मग नंतर निर्णय का बदलला आणि एक तारखेला रात्री दहा वाजेपर्यंत प्रचार करता येईल म्हणून सांगितलं. दोन तारखेला, तीस तारखेला पुन्हा चोवीस नगरपालिकांच्या निवडणुका पुढे ढकलल्या आणि दोन तारखेला मतदान सुरू असताना ऑर्डर काढली की तीन तारखेचा रिझल्ट एकवीस तारखेला लागेल. त्यामुळं हे सरकार निवडणूक आयोग निवडणुका घेत होतं की सरकारचा त्याच्यामध्ये हस्तक्षेप किती होता हे बघणं गरजेचं आहे.
भास्कर, एक प्रश्न, भास्कर, एक प्रश्न आहे.
बस चला.
भास्कर, एक प्रश्न, भास्कर ऐका ना, एक प्रश्न आहे की बाळासाहेबांचे तुम्ही सर्व शिवसैनिक आहात, म्हणजे इकडे अनिल परब बसले आहात, तुम्ही आहात, सुनील प्रभू आहेत आणि जुने शिवसैनिक समजा विजय वडेट्टीवार.
हो, विजयराव पण आहे.
हा, बाळासाहेबांना अशा प्रकारची लोकशाही मान्य नव्हती.
हो
मग तुम्ही वारंवार लोकशाही जीवन नाही, लोकशाहीची हत्या झाली, वारंवार शब्द वगैरे वापरतात.
हो हो.
तर बाळासाहेबांना अपेक्षित असलेली लोकशाही मान्य नाही, तुम्ही लोकशाही मार्गाने करत नाही, तर तुम्ही अशाच पद्धतीने तुमच्या मागण्या.